मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक क्षमता उरली नाही मला तर सांगावला लाज वाटते या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला स्वतःच अडनावला लावता येत नसेल तर ही सामाजिक क्षमता आहे का सांगा परिसरात बॅच वर अन्ना लावता येत नाही त्याचं नाव बीड ही प्रथा यासाठी सर्वांनीच सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या परि इथून पुढची सगळी जबाबदारी माझी <प्रावाद> तुमच्या लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे माझ्या नंतर ते होणार आहे त्या सत्कार मूर्तींच अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद जय जय महाराज त्याच्यावर बोलणं म्हणजे किती वर्षे वाया जाणे का मग माणूस गळू असा ही त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको ते बोलायचं काम असं नाही ते ते पण हे आडनाव न लावण्याचे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला कारण की त्यांनी सांगितलं कोणी <laughs> <laughs> त्यांनीच सांगितलं कोण ती नामुसकी वडली त्यांनी सांगितलं पण मी त्याच्यावर बोलतच नाही त्याच्यावर बोलणार नाही मला देणं घेणं नाही आड आला ना मग सुट्टी नाही तो तुफला तिकडे राजकारण कर मजा कर मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही